सिन्नरच्या बसस्थानकामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. देवपूर बस सिन्नर आगारातून बसस्थानकात येत असताना गाडीचे ब्रेक फेल झाल्याने ही बस थेट फलाटावर चढली. या अपघातामध्ये उभे असलेला आदर्श बोराडे, त्याचे आईवडील, लहान बहीण हे पंढरपूरवरून येऊन सिन्नर बसस्थानकात दापूरकडे जाणाऱ्या गाडीची वाट पाहत उभे होते. या अपघातामध्ये नऊ वर्षाचा आदर्श बोराडे याला बसने जोरदार धडक दिल्याने तो यामध्ये गंभीर जखमी झाला होता. स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला नाशिकच्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. सिन्नर बस स्थानकात या अगोदरही अनेक अपघात झाले. पुन्हा अशा प्रकारचे अपघात होऊ नये यासाठी एस टी महामंडळाकडून ठोस उपाययोजना कराव्या अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. बस स्थानकामध्ये बस फलाटावर लावताना तिचा वेग नियंत्रणात असायला हवा. तसेच फलाटावर गतिरोधक उंचवटा तयार करायला हवा, ज्यामुळे कुठलाही तांत्रिक बिघाड झाला तर ही बस फलाटावर येणार नाही. यासाठी महामंडळाने ठोस उपाययोजना कराव्या अशी मागणीही प्रवाशांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, सिन्नर.